जवळपास तीन महिने आंदोलन केल्यानंतर पुन्हा एकदा आज अहमदपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या समोर पुन्हा एकदा तुम्ही आंदोलनाला बसलाय, तर काय पार्श्वभूमी सांगा?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आणि पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळावे यासाठी एकोणतीस एकोणतीस जुलै दोन हजार तेवीसला उपोषणाला सुरुवात केली. आज त्या उपोषणाला एक वर्ष पूर्ण होत आहे. म्हणून अहमदपूर तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि या पुढील काळामध्ये मनोज जरांगे पाटील साहेब जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे तर आमच्या आंदोलनाची दिशा राहणारच आहे. पण एक वर्षाच्या नंतर समाजाला आणखीन जागृती यावी आणि आपल्या समाजाच्या मागणीसाठी पूर्ण एक वर्ष झालेलं आहे तरी महाराष्ट्र शासनानं आपल्या काही मागण्या वेळोवेळी चॉकलेट देत राहिले पण आपल्या त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून आम्ही आज एक दिवसाचे हे लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. या उपोषणामध्ये सकल मराठा समाज अहमदपूर हा पूर्ण समाज आज दिवसभर या ठिकाणी थोडा थोडा वेळ देऊन हे लाक्षणिक उपोषण करणार आहे. यामागचा मुख्य उद्देश आहे की आज आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी सुरुवात केली त्या आरक्षणाला आज जवळपास एक वर्ष एकोणतीसला तारखेला आज पूर्ण होत आहे. याची सर्व समाजाला जाणीव व्हावी आणि शासनालाही त्याची जाणीव व्हावी या मागचा खरा उद्देश आहे. म्हणून आम्ही आज उपोषण ठेवलेलं आहे.
आजच्या या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाची पार्श्वभूमी काय?
सर्वप्रथम सर्वांना जय जाऊ. आत्ताच मगाशी भावांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास एक वर्ष झाला आंदोलन सुरू आणि कुठल्याही आंदोलनाला किंवा आंदोलनकर्त्याला एक मर्यादा असतात. एका वर्षामध्ये जवळजवळ पाच आमरण उपोषणं झाले मनोजदादांचे, तरी सुद्धा ह्या सरकारला जाग आली नाही. आम्हाला वेगळं पन्नास टक्क्याच्या वरचं वेगळं दहा टक्के आरक्षण दिलं गेलं, जे की इंदिरा साहनीच्या केसमधल्या जजमेंटचं व्हायलेशन होतं. पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली. आणि सरकारमधल्या कुठल्याही प्रतिनिधीला जर प्रश्न विचारला हे आरक्षण कसं टिकेल, तर आज त्यांच्याकडे उत्तर नाही. हे आरक्षण टिकेल की नाही याबाबत मराठा समाज शाश्वत नाही. आम्ही त्या दहा टक्क्यावरती समाधान नाही आणि हे दहा टक्के आरक्षण देऊन ई डब्ल्यू एसमधून मराठा समाजाला बाहेर काढण्यात आलं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे, घटनेच्या चौकटीत बसणारं आरक्षण पाहिजे आणि आमचा अधिकार, आमचं हे आरक्षण टिकणारं ओबीसीमध्ये आहे, असं समस्त मराठा समाजाची मागणी आहे. परंतु ह्या मागणीबद्दल शासन करते काही बोलायला तयार नाहीत. आणि आज तर शासनातलीच माणसं मनोजदादा जरांगे पाटलांना एकटं पाडण्यासाठी त्यांच्यावरती अरेरावीची भाषा करतायत. समस्त मराठा समाज, महाराष्ट्रातला, गल्लीबोळातला, गावखेड्यातला, शहरातला सगळा मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, हे सांगण्यासाठी आमचे हे आंदोलन आहे.
अ, जवळपास मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्याला एक वर्ष आज पूर्ण होत आहे. मग या एक वर्षाच्या लढ्यामध्ये काहींचं यश सुद्धा पदरी पडलंय, पण या आत्ताच्या शेवटच्या काळामध्ये, या वर्षाच्या शेवटच्या काळामध्ये पुण्यातली जुनी केस उकरून काढण्यात आली. या संदर्भात मराठा समाजाची काय भूमिका आहे?
बहुजन समाजाला एक इतिहास आहे आणि इतिहास असं सांगतो, एखादा बहुजन समाजातला माणूस पुढं जायला लागला, त्याच्या हातून चांगलं काम व्हायला लागलं की त्याचे जे विरोधक असतात त्याला बदनाम करत असतात. मग काहीही करून टोकाचा विरोध करणार, बदनाम करणार. मागे एक प्रकरण झालं होतं बघा, मनोजदादा जरांगे पाटलांच्यावरती काहीतरी ते सीबीआय चौकशी वगैरे काहीतरी लावली, यासाठीच चौकशी लावली. म्हणजे ह्या पद्धतीनं एखादा माणूस चांगलं काम करायला लागला की त्याला कसं बदनाम करायचं हे राज्यकर्त्यांना व्यवस्थित माहिती आहे. आणि केवळ हा बद बदनामीचं षडयंत्र आहे, काही फरक पडत नाही. अशा अनेक केसेस जरी झाल्या तर समाज जरांगे पाटलांना सोडून कधीही जाणार नाही, शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
तसं बऱ्याचशा वावड्या सुद्धा उठवल्या जात आहेत. मनोज जरांगे यांनी जो लढा आहे, जे आंदोलन आहे, आता थोडासा भक्तीकडे वळतो, तर त्या आव्हानांना कशा पद्धतीने उत्तर देणार?
जरांगे पाटलांचं आंदोलन वेगळ्या दिशेला कधीच गेलं नाही. पहिल्या दिवशी आंदोलन आंदोलनाला बसल्याच्या नंतर, उपोषणाला बसल्याच्या नंतर एक वर्षापूर्वी पहिल्या दिवशी ज्या मागण्या होत्या, हैदराबादच्या गॅजेटचा विषय होता, मराठा समाजाचा ओबीसीकरणाचा विषय होता, चौऱ्याण्णवचा जी आर बद्दल जरांगे पाटील बोलले होते, आजही त्याच विषयावरती ते ठाम आहेत. अडचण अशी झाली राज्यकर्त्यांची की ह्या राज्यकर्त्यांमधलेच काही लोक पुढे येऊन वेगळ्या दिशेने हे आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न करतायत. मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये भांडणं लावायचं काम होत चाललंय आणि महाराष्ट्रामध्ये दुफळी माजून कसं त्यांच्या राजकीय पोळ्या भाजून घेता येईल याच्यासाठी ते लोक प्रयत्न करतायत. म्हणून दादा जरांगे पाटलांचा जे आंदोलन आहे वेगळ्या दिशेला अजिबात गेलेलं नाही. पहिल्या दिवशी ज्या मागण्या होत्या त्याच मागण्यांवरती आज सुद्धा ते ठाम आहे.
शेवटचा प्रश्न असणार आहे माझा आता, मनोज जरांगे यांच्या या लढ्याला प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दर्शवलाच होता, परंतु आज जर बघितलं तर महाराष्ट्रभरामध्ये ओबीसीच्या समर्थनात प्रकाश आंबेडकर दौरा काढतायत, गावोगावी दौरे होत आहेत, या संदर्भात काय?
माननीय प्रकाश आंबेडकर हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत आणि सुरुवातीला एक आमच्या मनामध्ये खूप चांगली सहानुभूती तयार झाली होती की आंबेडकर साहेबांनी आम्हाला समर्थन दिलंय. खरं म्हणजे अपेक्षा बाबासाहेबांच्या वंशजाकडून आम्हाला हीच आहे, जे संविधानात बसतंय, जे कायद्यात बसतंय त्याचं समर्थन करावं. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळू नये असं कुठं कायद्यामध्ये आहे का?
हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुढे येऊन सांगावं. आता राहिला प्रश्न सगळ्या सोयऱ्याच्या जी आरचा, तर प्रकाश आंबेडकर साहेब हे कायदे तज्ज्ञ सुद्धा आहेत, त्यांना व्यवस्थित माहिती आहे तो जी आर टिकेल का नाही टिकेल, कारण तो जी आर टिकणार आहे म्हणूनच आज प्रकाश आंबेडकर साहेब रस्त्यावरती आले. लोकसभेचं इलेक्शन झालं, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आंबेडकर साहेबांनी व्यवस्थित बघितलंय मताची टक्केवारी कोणीकडून झुकली, त्यावेळेस आंबेडकर साहेबांनी जरांगे पाटलांना हाक सुद्धा दिली होती, परंतु मनोजदादांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला राजकारणामध्ये रस नाही आणि आम्हाला आमचे उमेदवार उभे करायचे नाही. आता पुन्हा विधानसभा आहे डोक्यावरती, मग कदाचित असं असू शकतं मराठ्यांना एकदा चुचकारलंय, आता पुन्हा ओबीसीला एकदा चुचकारून बघावं, जर ओबीसी सोबत आला तर वंचित बहुजन आघाडीचे अनेक आमदार निवडून येतील, असा एक प्रयत्न असू शकतो असा मला वाटतं.
आताच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये मराठा समाजाने बरेचसे मराठा उमेदवार निवडून आणले, खासदार, परंतु जवळपास आता दोन निवडून जात आहेत. एकही मराठा खासदार लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भाने आवाज उठवताना दिसत नाही. या संदर्भाने मराठा समाजाची काय भूमिका, काय
तर प्रश्नाच्या सुरू- उत्तराच्या सुरुवातीलाच मी सांगू इच्छितो की आम्ही कुणाला निवडून आणलं, कारण जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला कुणाला निवडून आणा म्हणलं, सत्तेमध्ये असूनही मराठा आरक्षणाला पाठिंबा देत नव्हते किंवा त्याला समरूप भूमिका घेत नव्हते, म्हणून जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला पाडा असा आदेश दिला होता. आम्ही कुणाला निवडून आणण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि त्यातल्या त्यात मराठा समाजाचे कॅन्डिडेट म्हणून आम्ही काही कुणाला निवडून आणलेलं नाही. राहिला विषय, ज्या जे उमेदवार निवडून आले त्यांनी आज लोकसभेमध्ये मराठा आरक्षणासंबंधी भूमिका मांडावी का मांडावी, कारण मराठा सम- समाजाने सत्ताधारी पक्षाच्या विरोधात रागापोटी त्यां त्या विरोधात मतदान टाकत निवडून आणलेले आहे आणि तेही जर आज भूमिका मांडत नसतील, येणाऱ्या पुढच्या काळात विधानसभा असेल किंवा मतदारसंघात त्यांना उद्या चलून फिरायचं आहे. यापूर्वी आम्ही नेत्यांना गावबंदी केलेली आहे. अशा प्रकारच्या आंदोलनाच्या स्वरूपाने आम्ही जेव्हा ज्यावेळी विरोध करायचा सुरुवात करू, जसा आदेश येईल दादांचा, त्या अनुषंगाने त्यांनाही विरोध करू आणि त्या नेत्यांना त्यांना त्यांची लायकी आम्ही त्या रूपाने दाखवून देऊ.